नवनाथ महाराजांचे वारे असलेल्या व्यक्तीला वाचासिद्धी कशी प्राप्त होते? नवनाथ महाराजांच्या कृपेने काही व्यक्तींमध्ये एक विशेष आध्यात्मिक शक्ती दिसून येते. अशा व्यक्तीला आपण सामान्य भाषेत या व्यक्तीवर नवनाथ महाराजांचे वारे आहेत. पण हे वारे म्हणजे नक्की काय? अशा व्यक्तीला वाचासिद्धी कशी प्राप्त होते? आज आपण याच विषयावर सविस्तर माहिती घेणार आहोत. तर नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव भक्ती मार्ग चॅनेलवर आपले मनापासून स्वागत करतो. नवनाथ महाराजांचे वारे म्हणजे काय? नवनाथ महाराजांचे वारे म्हणजे कोणतीही बाधा करणे किंवा भूतप्रेत नाही. ते म्हणजे गुरुकृपा, पूर्वजन्माचे पुण्य आणि नवनाथ परंपरेशी जोडलेली सूक्ष्म शक्ती. अशा व्यक्तीच्या बोलण्यात वेगळीच ताकद असते. त्यांचे उच्चारलेले शब्द फक्त शब्द नसतात. वाचासिद्धी म्हणजे काय? वाचासिद्धी म्हणजे तोंडातून निघालेला शब्द खरा होणे, आशीर्वाद दिला तर तो लागणे, सत्य बोलले तर ते घडणे, देवाचे नाव घेतले तर शक्ती जागृत होते. पण ही सिद्धी कोणालाही सहज प्राप्त होत नाही. कोणाला वाचासिद्धी प्राप्त होऊ शकते? नवनाथ महाराजांचे वारे असलेल्या व्यक्तींमध्ये काही लक्षणे दिसतात. खोटे बोलणे जमत नाही, मनात येणारी गोष्ट पटकन खरी होते, देवाचे नाव घेतले की डोळ्यात पाणी येते, एकांत ओढ लागते, अन्याय पाहून मनात अस्वस्थता होते. हे सर्व लक्षणे वाचासिद्धीच्या पहिल्या पायऱ्या आहेत. तुमच्याकडून ही मोठी चूक होत असेल तर सावधान. अनेक लोकांना वाटते की माझ्या तोंडातून निघालेला शब्द हा खराच होतो, मला सिद्धी आली आहे. पण नाही. जर त्या शब्दाला राग, अहंकार, दोष किंवा वाईट भावना असतील तर ती सिद्धी नष्ट होऊन जाते. नवनाथ महाराजांची कृपा फक्त शुद्ध मनालाही टिकते. वाचासिद्धी वाढवण्याचे 7 अत्यंत महत्त्वाचे नियम. नवनाथ महाराजांचे वारे असलेल्या व्यक्तीने हे नियम मनापासून पाळावे तर वाचासिद्धी आपोआप प्रकट होते. सत्यवचनाचे पालन. खोटे बोलणारा माणूस कधीही वाचासिद्धी धारण करू शकत नाही. रागावर पूर्ण नियंत्रण. रागाच्या भरात निघालेला शब्द स्वतःलाच जळवतो. म्हणूनच नवनाथ भक्त कमी बोलतो पण शुद्ध बोलतो. दुसऱ्यांना शाप देणे टाळा. काही लोक रागाच्या भरात तुझे वाईट होईल हे शब्द परत स्वतःवरच येतात. वाचासिद्धी असलेला व्यक्ती शाप देत नाही, तो फक्त मौन पाळतो. नवनाथांचे नाव उच्चारताना शुद्धता. नवनाथ महाराजांचे नाव मजेत, थट्टेत किंवा अहंकाराने घेऊ नका. श्रद्धा, नम्रता, पूर्ण विश्वास यातून सिद्धी वाढते. गुरुसेवा व दानधर्म. गुरुशिवाय सिद्धी अपूर्ण आहे. शक्य असेल तेवढी अन्नदान, वस्त्रदान किंवा सेवा करा. सेवेतूनच शक्ती वाढते. मौन साधनेचे महत्त्व. नवनाथ परंपरेत मौनाला फार मोठे स्थान आहे. जितके कमी बोलाल तितकी वाचासिद्धी प्रकट होते. अहंकाराचा त्याग. माझ्या शब्दात शक्ती आहे हा विचार आला की त्याच क्षणी सिद्धी नष्ट होऊन जाते. शक्ती आपली नाही, ती नवनाथ महाराजांची आहे. वाचासिद्धी नष्ट होण्याची 5 भयानक कारणे. खोटे बोलणे, देवाची थट्टा करणे, लोकांना काहीबाही सांगून घाबरवणे, सिद्धी गैरवापर करणे, अहंकार आणि लोभ. नवनाथ महाराज चमत्कार दाखवणाऱ्यापेक्षा संयमी भक्तावर अधिक प्रसन्न होतात.
नवनाथ महाराजांची कृपा टिकवण्यासाठी एक सोपा उपाय. दररोज सकाळी किंवा रात्री ओम चैतन्य नवनाथाय नमः हा मंत्र 11 वेळा शांत मनाने म्हणा आणि शेवटी म्हणा, हे नवनाथ महाराज, माझे शब्द तुझ्या इच्छेप्रमाणेच असू दे. वाचासिद्धी जागृत होण्याचे गुप्त संकेत. जेव्हा नवनाथ महाराजांची कृपा अधिक गहिरी होते, तेव्हा काही सूक्ष्म चिन्हे दिसू लागतात. मनात आलेले शब्द खरे होऊ लागतात. कधी कधी काही न बोलता मनात विचार येतो आणि काही वेळात ती घटना घडते. हे योगायोग नाही, हा वाचासिद्धीचा पहिला गूढ संकेत आहे. झोपेत अचानक जाग येणे. पहाटे 3 ते 5च्या दरम्यान डोळे आपोआप उघडतात, मन शांत असते आणि देवाचे नाव आपोआप आठवते. स्वप्नात साधू, नाग, शिवलिंग दिसते. नवनाथ परंपरेत हे सर्व गुरुकृपेचे संकेत मानले जातात. साधू मार्गदर्शन, नाग कुंडलिनी जागृत, शिवलिंग शिवतत्वाशी जोड. गर्दीत असूनही एकटेपणाची अनुभूती. अशा व्यक्तीला भांडण, नकारात्मक लोकांपासून दूर राहावेसे वाटतात. एकांताची ओढ, मौनाची आवड ही सिद्धी लक्षणे आहेत. नवनाथ महाराज भक्ताची परीक्षा कशी घेतात? नवनाथ महाराज सिद्धी देण्याआधी भक्ताची परीक्षा घेतात. अपमानाची परीक्षा. लोक तुमच्यावर खोटे आरोप करतील, हसतील. इथेच तुमची परीक्षा असते. तुम्ही शांत राहतात की प्रतिउत्तर देतात. अहंकाराची परीक्षा. लोक म्हणतील, तुझ्या बोलण्यात खूप ताकद आहे. जर मनात गर्व आला तर वारे लगेच थांबतात. अत्यंत गुप्त इशारा. भक्तांनी लक्ष देऊन ऐकावे. जर तुम्हाला वारंवार असे वाटत असेल की मी जास्त बोलू नये, मौन बरे, तर समजा नवनाथ महाराज स्वतः तुमचे मार्गदर्शन करत आहेत. हे संकेत दुर्लक्ष करू नका. वाचासिद्धी स्थिर ठेवण्यासाठी अंतिम साधना. दर सोमवार किंवा गुरुवार शांत जागा बसा, दिवा किंवा धूप लावा, डोळे मिटून 21 वेळा म्हणा, ओम चैतन्य नवनाथाय नमः. चला तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, जेणेकरून मी तुमच्यासाठी आणखीन असेच सिद्धी उपाय मार्गदर्शन हे घेऊन येतच राहील. आणि माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, ऑल घंटी प्रेस करा, जेणेकरून समोरचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मित्रांनो, नमो आदेश, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.